नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, स्त्रिया प्रेमात पडल्यावर ती कोणते इशारे देतात किंवा प्रेमात पडतात पण ते आपण कसं ओळखायचं, कारण हा असा प्रश्न मनात उत्पन्न होतो होतो पण का होतो तर स्त्रिया बऱ्यापैकी उघडपणे बोलून दाखवत नाहीत. मग तुम्हाला तर प्रश्न पडणं साहजिकच आहे. तर मित्रांनो, त्या बोलून जरी दाखवत नसल्या तरी ते इशारे नक्कीच करतात. तर मित्रांनो, ते इशारे म्हणजे जेव्हा स्त्री तुम तुमच्याशी ती बोलत असते किंवा तुमच्या जवळ बसलेली असते तेव्हा ती तुमचा सहज टच होईल तसं ती बसते. म्हणजे तिला तुमचा टच हवा असं तिला आतून फिलिंग असतं, पण ती इझिली तुमचा टच होईल असं बसते. मित्रांनो, तेव्हा समजून जा की नक्कीच तुमच्या तिच्या मनात तुमच्याबद्दल काही ना काही विचार नक्कीच सुरू आहे. कारण कोणतीही स्त्री पुरुषाच्या असं जवळ बसत नाही की त्याचा सहज तिला टच होईल. मित्रांनो, दुसरं म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही तिला दिसला नाही किंवा तर ती कावरी बावरी होते. म्हणजेच ती ती तुमच्या मित्रांकडे तुमची चौकशी करेल, तुमची विचारपूस करेल. तर मित्रांनो, असं होत असेल तर नक्कीच ती तुम्हाला पसंत करते. तुमच्या आवडीनिवडी विचारात घेणे, तुमच्या आवडीनिवडी ती विचारात घेते. तुमच्या बड्डेच्या तारखा तिच्या लक्षात असतात. मित्रांनो, या गोष्टी ह्या ह्या गोष्टी म्हणजे हा संकेत आहे की ती तुमच्या प्रेमात आहे, तुम्हाला ती तुमच्याबद्दल तिच्या मनात क्रश आहे. तुमचा नंबर मिळवण्याचा प्रयत्न करते. तुमच्या कलिग्सकडून तुमचा नंबर ती नक्कीच मिळवते आणि तिच्याकडे जरी तुमचा नंबर अगोदरपासून असेल तरी ती तुम्हाला कॉल मेसेज करायचा प्रयत्नात नेहमीच तुम्हाला दिसून येईल. काही ना काही कारण काढून तुमच्याशी ती बोलेल. बोलताना मात्र स्वतःला ती नेहमी सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ती कशी ओव्हरऑल आहे, ती पू कशी परिपूर्ण आहे, कशी क सगळ्या कामात चतुर आहे, हुशार आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा अशी तुम्हाला मी मनापासून कळकळीची विनंती करते.